वाटलं नव्हतं त्यांची राख होईल. अब एक तर राजकारणात कधीच कोणी संपत नाही आणि कोणाची राख होत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे त्यांचं एकतर देवेंद्रजींचं असं कधी होईल असं ध्यानीमनी नाही आणि कोणीही कोणाबद्दल असे विचार करू नये, कारण का प्रत्येकजण आपापल्या विचाराने कष्टाने स्वतःचे प्रयत्न करत असतो आणि आपल्या विचाराशी तो पूर्णपणे लॉयल असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणी कुणाला संपवायची वगैरे जर भाषा करत असेल तर हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे आणि मला वाटतं देवेंद्रजींबद्दल असं तर कोणाच्या ध्यानीमनी कधी आलं नाही, माझ्या तरी आलं नाही.
ताई, सिंचन सिंचन घोटाळ्यावरनं तत्कालीन अभियंता जे होते पांढरे, त्यांनी आरोप केलेला आहे की चितळे समितीनं आपल्या बाबी व्यवस्थितरित्या मांडल्या नाही. जर त्यांनी व्यवस्थित रिपोर्ट दिला असता, उच्चस्तरीय समिती नेमून जर चौकशी केली तर अजित पवारांना अजूनही जेलमध्ये जावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
मला एक तर या विषयाचा माझा फारसा अभ्यास नाही आणि मला वाटतं हे सगळे आरोप प्रत्यारोप त्या काळात देवेंद्रजींनी आणि त्यांच्या सहकार्याने गेले. हा मला प्रश्न विचारायच्या ऐवजी तुम्ही माननीय देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला, कारण का त्यांचा माझ्यापेक्षा या विषयात जास्त अभ्यास आहे.
पंतप्रधानांनी याच्या अनुषंगानं.
पुण्यामध्ये पुण्यामध्ये.